नमस्कार, मी देवहूती गांजापूरकर आणि तुम्ही पाहत आहात galli te delhi. प्रतिवर्षी नवी दिल्लीला प्रजासत्ताक दिनानिमित्त होणाऱ्या चित्ररथ संचलनात सहभागी होणारा maharashtra चा चित्ररथ यावर्षी शिवराज्याभिषेकाच्या तीनशे पन्नासाव्या महोत्सवाच्या पार्श्वभूमीवर तयार करण्यात आलाय. सांस्कृतिक कार्यमंत्री सुधीर मुनगंटीवार यांच्या संकल्पनेतून भारतीय लोकशाहीचे प्रेरणास्थान Chhatrapati Shivaji Maharaj या विषयावरचा हा चित्ररथ साकारण्यात आलाय. यावेळी देखील सुधीर मुनगंटीवार यांनी कर्तव्य पथावरील संचलनात हा चित्ररथ सामील करून घेण्याकरता विशेष प्रयत्न केले. त्याचबरोबर मुंबईतील शिवाजी पार्क इथे प्रजासत्ताक दिनानिमित्त होणाऱ्या संचलनात सांस्कृतिक कार्य विभागातर्फे शिवराज्याभिषेकावर आधारित चित्ररथही मुनगंटीवार यांच्या संकल्पनेतून सादर केला जाणार आहे. प्रजासत्ताक दिनानिमित्त नवी दिल्लीत चित्ररथ संचलनात अठ्ठावीस राज्ये आणि सात केंद्रशासित प्रदेश यांच्याकडून विकसित भारत आणि भारत लोकशाहीची जननी या दोन संकल्पनांवर विविध राज्यांना आपल्या चित्ररथाच्या संकल्पना सादर करण्यासाठी केंद्र शासनाने कळवले होते. यालाच अनुसरून विविध विषयांवर केंद्र शासनातर्फे संकल्पनांचे सादरीकरण करण्यात आले होते. छत्रपती शिवाजी महाराजांच्या तीनशे पन्नासाव्या शिवराज्याभिषेक वर्षानिमित्त सुधीर मुनगंटीवार यांनी केलेल्या मार्गदर्शनानुसार श्री शिवराज्याभिषेकाचा तीनशे पन्नासावा महोत्सव आणि लोकशाहीचे प्रेरणा या विषयांची सांगड घालून लोकशाहीचे प्रेरणास्थान Chhatrapati Shivaji Maharaj या संकल्पनेवर आधारित सादरीकरण संरक्षण मंत्रालयात करण्यात आले होते. छत्रपती शिवाजी महाराजांचे कार्य आजही सर्वांना प्रेरणादायी आहे. महाराजांनी रयतेला सुखी करण्यासाठी स्वराज्याची स्थापना केली. नवी दिल्ली इथे साकारण्यात येणाऱ्या चित्ररथावर Chhatrapati Shivaji Maharaj यांच्या बालपणापासून ते स्वराज्य निर्मितीपर्यंतचे प्रसंग या रथावर दर्शवण्यात येणार आहेत.